आता हे बघा दादा, ऐन पावसाच्या वेळी ही परमिशन दिली. सीझनमध्ये जी परमिशन होती, जिथं खड्डे खोदले त्या ठिकाणी अजूनपर्यंत डागडुजी झाली नाही, तिथं ब्लॉक बसले नाही, तिथं कॉन्क्रिटिंग झाले नाही. मग पावसात जे खड्डे खोदले मग हे कधी बुजणार? आता शाश्वत पार्क झालं, शनीनगर झालं, अ, रमेशवाडी झालं, प्रत्येक ठिकाणी सगळे कॉन्ट्रॅक्टर आपलं काम करून गेले. ते बोलतात आमचं काम नाही, नगरपालिकेचं काम आहे. नगरपालिका बोलतात कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. तर मग प्रत्येक ठिकाणी असंच चालत गेलं तर मग करणार काय? आपले बदलापूरची जे रहिवासी आहे, ते राहणार आहेत, त्यांनी लांबून येऊन इथं घरं घेतले, ते इथं राहतात. हा, आणि बदलापूरचं एक नाव आहे सुंदर बदलापूर, आणि त्या ठिकाणी जर हे असं गोंधळ कारभार असला तर मग कसं होणार? आता हे बघा, ह्या पाईप इथं टाकून ठेवलेल्या आहे त्यांनी, त्या पाईपावर त्यांनी टाकून ठेवलेलं आहे. त्या पाईपाची एक प्रोसिजर असते की त्याच्यावर रेती पाहिजे. महानगर गॅसची सी ओ पी अशी असते, सेवन्टी फाय सेवन्टी फाय रेती असते, त्याच्यानंतर सॉफ्ट माती असते आणि त्याच्यानंतर मग अ, लादी, वारणी टेप अशी त्यांची प्रोसिजर असते. पण इथं बघण्यासाठी कोणच नाही, तिथं रेती पण नाही, काय नाही. हे मोठमोठे धोंडे त्याच्यावर टाकतात आणि उद्या फ्युचरमध्ये गाडी जाऊन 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 जर एखादा दगड त्या पायपावर टोकदार असला, त्या पायपावर जर पडला आणि दबून दबून त्या पायपाला जर होल लागलं, मग उद्या मोठा ऍक्सिडेंट झालं, गॅस लीक झाला, तर याची जबाबदार कोण?
अनेक नियमांना धाब्यावर बसून प्रशासन असेल किंवा महानगर गॅस असेल यांनी आपल्या नियम मोडून या ठिकाणी काम सुरू केलंय. खरं तर हे पहिले वेळ नाहीये, अनेक ठिकाणी बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर अशा प्रकारचा मनमानी कारभार पाहायला मिळतो आणि जणू काही चांगला रस्ता खराब करण्याची सुपारीच महानगर गॅसने घेतली की काय असा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर एकीकडे अपघात असे होत असतात, त्यामुळे याला जबाबदार ह्या प्रकारचे रस्ते देखील आहेत की अशा प्रकारे ऐन पावसामध्ये गाडी स्लिप होऊन अपघात होण्याचा जो सिलसिला असतो तो मोठ्या संख्येने पाहायला मिळतो आणि त्यातच महानगर गॅसने जो रस्ता खणून ठेवलाय त्यामुळे या अपघाताचा आता हा प्रवासच एक म्हणता येईल आणि अपघातांची मालिकाच या शहरामध्ये सुरू होते की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. पावसाळा म्हटलं की रस्त्यात चिखल आणि रस्त्यात खड्डे, यातून अनेक शहरात जर आपण पाहिलं तर या पावसामुळे अनेक अपघात होतात. खरं तर त्यातच बदलापूर शहर पाहिलं तर बदलापूर शहरात रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न सर्वसामान्य बदलापूरकरांना पडतो. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील मोहनानंद नगरामध्ये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महानगर गॅसने जे आहे ते भर रस्त्यातच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेत आणि ते खड्डे बुजवले गेले नसल्याने नागरिकांना जो आहे तो अनेक अनेक समस्यांचा त्रास सहन करावा लागतोय. खरं तर ऐन पावसामध्ये अशा प्रकारे रस्ते ख- खणण्याची परमिशन प्रशासन देतेच कशी, असा प्रश्न जो आहे तो अनेक ग्रामस्थ तसेच काही समाजसेवक जे आहेत ते उचलताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हा रहदारीचा मुख्य रस्ता मानला जातो, परंतु अशा ठिकाणी रस्ता खोद खणल्याने या ठिकाणी नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. यातून एखादा अपघात झाला तर याला जबाबदार प्रशासन असणार आहे की महानगर गॅस, असा प्रश्न जो आहे तो आता नागरिक उपस्थित करतायत. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी समाजसेवक सुरेश साळवे असणार आहेत. खरं तर या अगोदर देखील त्यांनी हा महानगर गॅसचा विषय जो आहे तो लावून धरला होता. अं, सध्या याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सुरेश साळवे असणार आहेत. काय सांगाल, पुन्हा एकदा महानगर गॅसचा गचाळ कारभार पाहायला मिळतोय. रस्ते तर खदून ठेवलेत परंतु कुठेही कामगार नाहीयेत. काय कशा प्रकारे विश्लेषण कराल?
मेन गोष्ट तर महानगर गॅसला पावसाळ्यामध्ये परमिशन नसतीच. आता ऐन मोक्याच्या टायमाला पावसाळा सुरू झाला तरी यांचे खोदकाम चालू आहे, जिकडे तिकडे खोदकाम करतात. पण त्यांची कामाची पद्धत अशी आहे, खोदल्यानंतर बुजवणार कधी, अं, परत कॉन्ट्रॅक्टर खड्डे बुजवणार का नगरपालिका खड्डे बुजवणार, याच्यामध्ये कोणाला ताळमेळच नाही त्याच्यामध्ये. मग जी पब्लिक आहे ती पब्लिक चालणार कशी रस्त्याहून, जगणार कशी? आता ऐनवेळी प्रत्येक ठिकाणी पावसाच्या वेळी प्रत्येक ठिकाणी पाणी साठतं. पाणी साठल्यानंतर आता जो खड्डा खोदला हे वरच्यावर माती टाकून निघून जातात आणि नंतरला पाणी जे तिथं साठल्यानंतर तिथं मोठा खड्डा झाल्यानंतर अंदा इथं लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे, लाईटी पण जातात रात्रीच्या वेळी. मग एखाद्या माणूस तिथं त्या खड्ड्यामध्ये अटकला, एखादी गाडी अटकली तर मग याला जबाबदार कोण राहणार?
अ, जर आपण पाहिलं तर पूर्ण शहरामध्ये आपल्याला अशा प्रकारे अ, काम पाहायला मिळतं. खरं तर चांगले रस्ते खणून ते नंतर असेच सोडले जातात. काय वाटतं, कशा प्रकारे रस्त्याची अवस्था असते?
अहो, आपल्या बदलापूरमध्ये ना एक महिना अगोदर डांबरीकरण होतं आणि त्याच्या पंधरा दिवसांनी लगेच रस्ता खोदतात. मग आता नगरपालिका अशी परमिशन देते कशी? शिशी रस्ता पण लगेच खोदून टाकतात. मग तीन तीन वर्षाचा जर शिशी रस्त्याचा टार्गेट असतो, तीन वर्ष हात लावायला नाही, पण तिथं पण शिशी रस्ता पण खोदून टाकतात. म्हणजे नवीन रस्ते झाले का लगेच परमिशन खोदकाम करणाऱ्याला. मग पब्लिकचा पैसा जातो कुठं? पब्लिक हैराण परेशान होते. मग याला कोण विचारायला कोण वाली आहेच नाही इथं. हम हम करोसो कायदा इथं बदलापूरमध्ये चालू झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी खोदून जाणार, जो तो येणार खोदणार निघून जाणार, आणि जो तो मोठमोठ्या नेत्यांचे नावं घेणार, मी याचा माणूस आहे, मी त्याचा माणूस आहे. मोठमोठ्या नेत्यांचे नावं घेऊन हे लोक त्या नेत्यांचे नावं खराब करतात. त्या नेत्यांचा त्या नेत्यांना तिथपर्यंत आवाज जातो तरी ते नेते त्यांना काय बोलत नाही की बाबा तू आमचे नावं कशाला घेतोस, आमचे नावं खराब का करतोस?
अ, प्रशासन आणि महानगर गॅस यांचं काहीतरी साटलोट आहे असं वाटतं का?
हो, नक्कीच.
नक्कीच जर आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूर शहरात आपल्याला अशा प्रकारे अ, काम पाहायला मिळतं. खरं तर चांगले रस्ते खणून अवघ्या पंधरा दिवसातच महानगर गॅसवाले पुन्हा रस्ता खोदून ठेवतात आणि मात्र त्यांचा जो डागडुजीचं काम असतं ते तसंच राहतं. खरं तर नागरिकांना यामधून अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. त्यातच पावसाळा असल्याने ऐन पावसामध्ये या ठिकाणी आपल्याला चिखल पाहायला मिळतो आणि मोठ्या संख्येने जे मुंबईमधून अ, संध्याकाळीच्या सुमारास आपल्या घरी परततात त्यांना मात्र घरी परत असताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. खरं तर ऐन पावसामध्ये महानगर गॅसला ही परमिशन आहे का आणि असेल तर ती दिली कशी, असा प्रश्न जो आहे तो स्थानिक आणि समाजसेवक या ठिकाणी उचलताना पाहायला मिळत आहेत. खरं तर भर पावसामध्ये जर आपण पाहिलं तर महानगर गॅसने सुपारीच घेतले की काय चांगले रस्ते खणून पुन्हा ते खराब करण्याचे, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. काय सांगाल, प्रोसेस नेमकी काय असते आणि महानगर गॅसला खरंच पावसामध्ये परमिशन असते का की अशा प्रकारे काम करण्याचं?
नाही, महानगर गॅसला मेन गोष्ट पावसामध्ये परमिशन नसते आणि दुसरी गोष्ट महानगर गॅस जे रोडवरती काम करतात ते पूर्ण सीझनमध्ये चालू असतं. पावसाच्या अगोदर एक महिना अगोदर बंद असतं काम त्यांचं, कारण जे बॅकफिलिंगमध्ये जो पाईप टाकतात महानगर गॅसचा, तर ट्रेंचमध्ये पाणी कचरा वगैरे त्या पाईपात जातो, त्यामुळे महानगर गॅस हे रोडवरचे कामं पूर्ण बंद करतात. पण ह्यावेळी पावसाळा चालू झाला तरी महानगर गॅसचे कामं चालू आहे. परमिशन कोणी दिली काय दिली ते देवाला माहिती. पण आता सध्याची परिस्थिती आता अशी बघा बघा इथं खड्डे खुले आहेत, <clears throat> हे खड्डे खुले आहेत, तिथं बॅरिगेट नाही, इथं बॅरिगेट नाही आणि बॅरिगेट आणि समोर गेट आहे, माणसं जाणार कसा? पूर्ण पाऊस पडल्यानंतर पूर्ण चिखल माती पूर्ण जमा झालेली आपल्या रस्त्याला आणि हे समोर गेट आहे, हे गेट समोर माणसं जाणार कसं? फक्त एक बॅरिगेट लावलं, त्याला पूर्ण कव्हर पण नाही केलं. परत इथं दुसरा एक खड्डा पडलेला आहे अं, त्या साईडला, या जरा पुढे या. का हे पूर्ण ट्रेंच ओपन आहे, हा पूर्ण रहदारीचा रस्ता आहे. इथं कोण अपघात लाईटी वगैरे गेले, कोण अपघात आला खाली पडला, परत दुकान आहे, सोनाराचे दुकान आहे, परत मेडिकल वगैरे आहे, इथं माणसं जाणार कसे? आता इथं मला वाटतं त्या पाईपाचा जॉईंट वगैरे मारून असंच सोडून दिलेलं आहे, वरती एक पॉईंट काढलेला आहे, पण इथं बॅरिगेट नाही, पूर्ण ट्रेंच ओपन आहे, माती तशीच आहे. इथं सुपरवायझर पण नाही, महानगरचा कोण अधिकारी तो पण येऊन बघत नाही साईटवर. थर्ड पार्टी इन्स्पेक्टर असतात ते पण काही बोलत नाही. महानगरचे अधिकारी गप आपल्या एसी मध्ये राहतात आणि बसून राहतात, पण लोकांना इथं त्रास होतो ना.
कोणच काय बोलत नाही.
जर आपण पाहिलं तर महानगर गॅसचा जो अंधाधुंद कारभार आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर चांगले रस्ते काही दिवसांपूर्वी जर आपण या ठिकाणी आला असाल तर आपल्याला सुंदर रस्ते या ठिकाणी पाहायला मिळत होते, परंतु आता ते रस्ते खणून जर आपण त्यांची अवस्था पाहिली तर अतिशय खराब अशी अवस्था आहे. आणि त्यातच पावसाळ्यामध्ये जर एखादा अपघात होतो किंवा एखादा नागरिक किंवा वयोवृद्ध व्यक्ती जर या खड्ड्यांमध्ये पडते, कुठलाही बॅरिगेट्स नाहीये, कुठलाही सुपरवायझर नाहीये किंवा कुठलाही अभियंता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अशा वेळी जर एखादा अपघात होतो तर याला जबाबदार कोण, प्रशासन की महानगर गॅस, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आपण अभियंते असतील किंवा प्रशासक असतील यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमकी परवानगी ऐन पावसामध्ये दिली कशी, की आधीच रस्त्यात खड्डे भरपूर आहेत आणि अशामध्ये नागरिकांच्या जीवाशी नेमका खेळ कोण करतोय, असा जो प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे लक्ष देत आहे आणि यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार असतील ते कशा प्रकारे पाहतायत हे देखील महत्वाचं असणार आहे. जाता जाता काय सांगाल?
आता हे बघा दादा, ऐन पावसाच्या वेळी ही परमिशन दिली, सीझन मध्ये जी परमिशन होती, जिथं खड्डे खोदले त्या ठिकाणी अजूनपर्यंत डागडुजी झाली नाही, तिथं ब्लॉक बसले नाही, तिथं कॉन्क्रिटिंग झाले नाही. मग पावसात जे खड्डे खोदले मग हे कधी बुजणार? आता शाश्वत पार्क झालं, शनीनगर झालं, रमेशवाडी झालं, प्रत्येक ठिकाणी सगळे कॉन्ट्रॅक्टर आपलं काम करून गेले. ते बोलतात आमचं काम नाही, नगरपालिकेचं काम आहे, नगरपालिका बोलतात कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. तर मग प्रत्येक ठिकाणी असंच चालत गेलं तर मग करणार काय? आपले बदलापूरची जे रहिवासी आहे ते राहणार आहेत, त्यांनी लांबून येऊन इथं घरं घेतले, ते इथं राहतात. हा, आणि बदलापूरचं एक नाव आहे सुंदर बदलापूर, आणि त्या ठिकाणी जर हे असं गोंधळ कारभार असला तर मग कसं होणार? आता हे बघा, ह्या पाईप इथं टाकून ठेवलेला आहे त्यांनी, त्या पाईपावर त्यांनी टाकून ठेवलेलं आहे. त्या पाईपाची एक प्रोसिजर असते की त्याच्यावर रेती पाहिजे. महानगर गॅसची सी ओ पी अशी असते, सेवन्टी फाय सेवन्टी फाय रेती असते, त्याच्यानंतर सॉफ्ट माती असते आणि त्याच्यानंतर मग लादी, वारणी टेप अशी त्यांची प्रोसिजर असते. पण इथं बघण्यासाठी कोणच नाही, तिथं रेती पण नाही, काय नाही. हे मोठमोठे धोंडे त्याच्यावर टाकतात आणि उद्या फ्युचरमध्ये गाडी जाऊन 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 जर एखादा दगड त्या पायपावर टोकदार असला, त्या पायपावर जर पडला आणि दबून दबून त्या पायपाला जर होल लागलं, मग उद्या मोठं ऍक्सिडेंट झालं, गॅस लीक झाला, तर याची जबाबदार कोण?
नक्कीच अनेक नियमांना धाब्यावर बसून प्रशासन असेल किंवा महानगर गॅस असेल यांनी आपल्या नियम मोडून या ठिकाणी काम सुरू केलंय. खरं तर हे पहिली वेळ नाहीये, अनेक ठिकाणी बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर अशा प्रकारचा मनमानी कारभार पाहायला मिळतो आणि जणू काही चांगला रस्ता खराब करण्याची सुपारीच महानगर गॅसने घेतली की काय असा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर एकीकडे अपघात असे होत असतात, त्यामुळे याला जबाबदार ह्या प्रकारचे रस्ते देखील आहेत की अशा प्रकारे ऐन पावसामध्ये गाडी स्लिप होऊन अपघात होण्याचा जो सिलसिला असतो तो मोठ्या संख्येने पाहायला मिळतो आणि त्यातच महानगर गॅसने जो रस्ता खणून ठेवलाय त्यामुळे या अपघाताचा आता हा प्रवासच एक म्हणता येईल आणि अपघातांची मालिकाच या शहरामध्ये सुरू होते की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहतंय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. अशाच नवनवीन विषयांसोबत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. मी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.